चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आज आपण तुमच्यासमोर लाईव्ह येतोय. म्हणजे दोन दिवसाचा माझा गॅप होता, तुम्हालाही माहीत होतं. माझं शेड्यूल जे होतं थोडं बिझी होतं, त्या दोन दिवस आपण लाईव्ह घेतलं घेऊ शकलो नाही. परंतु आज तुमच्यासमोर खूप दिवसानंतर म्हणजेच दोन दिवसानंतर मी लाईव्ह येतोय आणि आपली सिरीज ही कंटिन्यू करतोय. ठीक आहे, त्यामुळे सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर लवकर लवकर सर्वांनी आजच्या लाईव्हला यायचं आहे. जबरदस्त जबरदस्त तुमचे प्रश्न आज मी या लाईव्हमध्ये घेणार आहे. चला तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला डेली एक लेक्चर सिरीज मिळत असते, तशीच आपल्याला आज ही बेचाळीस नंबरची लेक्चर सिरीज आज मिळालेली आहे. त्यामुळे Vijaypath Prabodhini पुणे यांचे खूप खूप आभार मानूयात. आणि R R B group डीसाठी आपण ही सिरीज घेतोय, मोफत तुमची सिरीज आहे. विषय तुमचा आहे सामान्य ज्ञान म्हणजेच जी एस, ज्याला आपण जी के, हे तुम्हाला समाज कल्याणला सुद्धा कामात येणार आहे. ही बे बेचाळीस नंबरची सिरीज आहे, बेचाळीस नंबरचा हा पार्ट आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व प्रश्नांचा पी वाय क्यूचा अभ्यास आपण या सिरीजच्या माध्यमातून करत आलो आहे आणि आज करतो आहे. मार्गदर्शक आपले sachin kurund सर आहेत, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतोय. पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय, परंतु प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी आपला एक नियम आहे जो की तुम्हाला माहिती असेलच की व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचं असते. ज्या मुलांनी, ज्या ताईंनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्यांनी अशी घंटी आहे, बेल आयकॉन आहे, ती क्लिक करून ऑलवर क्लिक करा. आणि कोण कोण विद्यार्थी आजच्या लाईव्हला आलेत हे मला समजण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी हा सर्वांनी टाकायचा आहे. चला तर पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, खालीलपैकी कोणत्या धातूत क्षरणामुळे हिरव्या रंगाचे लेपन तयार होते? खालीलपैकी कोणत्या धातूत क्षरणामुळे हिरव्या रंगाचे लेपन तयार होते? ऑप्शन क्रमांक एक चांदी, जस्त, तांबे, लोह. कुठला असा धातू आहे की ज्याच्या लेपनामध्ये हिरव्या रंगाचं लेपन तयार होते क्षरणामध्ये? ओके, चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. जबरदस्त असा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला रेल्वेला मे बी समाज कल्याण भरतीच्या जी केमध्ये सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे ही जी सिरीज आहे ही समाज कल्याण असेल, ही railway bharti असेल, ही सर्वच जे सरळ सेवेच्या एक्झाम आहे त्यासाठी ही तुम्हाला कामात येणार. त्यामुळे लेक्चर अटेंड करा सर्वांनी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तांबे. तांबेचा जर तुम्ही क्षरण केलं तर त्यामुळे तुम्हाला हिरव्या रंगाचं लेपन तिथं बघायला मिळेल. प्रश्न क्रमांक दोन, जेव्हा एखादी वस्तू एका विशिष्ट अंतरावर अशा प्रकारे ठेवली जाते की त्या वस्तूवरील प्रकाश किरण मुख्य अक्षाशी समांतर असतात, तेव्हा अंतर्वक्र आरशाने तयार केलेल्या प्रतिमेचे रिकामी जागा स्थान असते. कसे स्थान असते हे तुम्हाला सांगायचं आहे. तर बघा, मुख्य नाभीवर स्थान असतं, मुख्य नाभी आणि ध्रुव यांच्या दरम्यान एका बिंदूवर स्थान असतं, की मुख्य नाभी आणि वक्रता केंद्र यांच्या दरम्यान एका बिंदूवर स्थान असतं, की वस्तूच्या स्वतःच्या स्थानावर त्याचं स्थान असतं? हे ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगायचं आहे. बघा किती जबरदस्त आम्ही ही पी पी टी तुमच्यासाठी डिझाईन करतो. इथं तुम्हाला ही ट्रेन दिसते, जेणेकरून तुमचा फोकस, तुमचा गोल हा या ट्रेनवरती असायला पाहिजे. म्हणजे रेल्वे भरतीच्या R R B group D मध्ये तुमचं सिलेक्शनचं टार्गेट असायला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक पी पी टीमध्ये तुम्हाला ही ट्रेन दिसणार आहे. ठीक आहे, चला तर एवढ्या पद्धतशीरपणे तुमचं गोल, टार्गेट, मोटिवेशन देण्यासाठी आम्ही ह्या पी पी टी तयार करत असतो. त्यामुळे सर्वांना आम्हाला लाईक करून आम्हाला पाठिंबा देणे, उत्साह वाढवणे हे गरजेचं असतं आणि चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा उत्साह वाढवणं गरजेचं असतं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, मुख्य नाभीवर त्या प्रतिमेचं स्थान असतं. प्रश्न क्रमांक तीन, भारत रिकामी जागापासून भारत रिकामी जागापासून S W T O sorry Bharat रिकामी जागापासून डब्ल्यू टी ओचा सदस्य आहे. W T O W T O म्हणजे वर्ल्ड वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. तर भारत कधीपासून या वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक व्यापार संघटनेचा सदस्य आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एकदम कॉमन असा प्रश्न आहे. हा प्रश्न बऱ्याचशा वेळेस एक्झाममध्ये विचारतात, कारण तुम्हाला माहिती असेल की जागतिक व्यापार या गोष्टीचं खूप महत्त्व या जगामध्ये आहे, म्हणजे जो की पूर्वजापासून किंवा इंग्रजापासून चालत आलेला आहे. त्यामुळे जागतिक व्यापार या गोष्टीचं महत्त्व पटवून देण्यासाठी हा प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये बऱ्याच वेळेस विचारला जातो. त्याचं उत्तर आहे एकोणीसशे पंच्याण्णव पासून हे भारत या डब्ल्यू टी ओचा सदस्य झालेला आहे. चला प्रश्न क्रमांक चार, हिंदू धर्मात अद्वैतचा सिद्धांत कोणी मांडला? अद्वैत रामानुज, आदिशंकराचार्य, रामानंद, वल्लभाचार्य. हिंदू धर्मात अद्वैता अद्वैतचा सिद्धांत कोणी मांडला? आता अद्वैत म्हणजे तुम्हाला माहित असेल की जे हिंदू धर्मामध्ये एक आचरण आहे, त्या आचरणाचं सिद्धांत कोणी मांडलेला आहे, तर या आचरणाचा सिद्धांत आदिशंकराचार्य यांनी मांडलेला आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक पाच बरोबर दिलंय गणेश लावण तुम्ही उत्तर. खालीलपैकी कोणता सण कृषीशी संबंधित नाही? तुम्हाला नाही विचारलंय बरं का, कृषीशी संबंधित नाही विचारलंय, त्यामुळे तीन सण असतील, एक सण नसेल कृषीशी. ठीक आहे, चला तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बैसाखी, पोंगल, लोहडी. आता तुम्हाला यापैकी एकही सण माहिती नाही, हे कारण बाहेरच्या राज्याचे आहे, परंतु तुम्हाला एक सण माहिती आहे दिवाळी. तर हा दिवाळी जो सण आहे हा कृषीशी निगडीत आहे का रे? तर नाही, हा कृषीशी निगडीत नाही आहे, हा मानवजातीशी निगडीत आहे. त्यामुळे उत्तर क्रमांक एक हे तुमचं उत्तर येईल, कारण तुम्हाला नाही विचारलंय. बाकीचे बैसाखी सण हा शेताशी निगडीत आहे, पोंगल सण शेताशी निगडीत आहे, लोह लोहडी सण हा मातीशी निगडीत आहे, तर असे हे तीनही शेतीशी निगडीत आहे, परंतु दीपावली हा नाही. त्यामुळे तुमचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक एक. ओके, चला प्रश्न क्रमांक सहा, दिवसाच्या वेळी खालीलपैकी कोणती वनस्पतींमधील प्रमुख घटना असते? दिवसाच्या वेळी खालीलपैकी कोणती वनस्पतींमधील प्रमुख घटना असते? तुम्हाला माहिती आहे, समजा जर मी इथे एखादं झाड काढलं, ओके, आणि या झाडाला या झाडाकडून ऑक्सिजन जातो बाहेर, ओके, आणि काय आतमध्ये येतो हे तुम्हाला सांगायचं आहे. हेच याचं प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तुम्हाला माहिती असेल माणूस काय करतो, ऑक्सिजन घेतो, ठीक आहे. त्यामुळे झाड काय करते, झाड काय करते तर दिवसाला तुमचं काय बाहेर टाकते, तर दिवसाला तुमचा सी ओ टू बाहेर टाकते, ओके, आणि ऑक्सिजन घेते. तर ह्या गोष्टी आहे. किंवा सी ओ टू घेते आणि ऑक्सिजन बाहेर टाकते असं म्हणा. सी ओ टू घेते दिवसाला आणि ऑक्सिजन बाहेर टाकते. त्यामुळे ही घटना कशाशी रिलेटेड आहे रे, तर ही घटना रिलेटेड आहे ओ टू मुक्त होणे. ओ टू मुक्त होणे म्हणजे काय होते, दिवसाला तुमचा ऑक्सिजन हा बाहेर निघतो आणि सी ओ टू आतमध्ये घेतला जातो. त्यामुळे ओ टू म्हणजे ऑक्सिजन हा तुमचा महत्त्वाचा आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन ओ टू हे येईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात घेण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची जाहिरात करतो. तर बघा, रेल्वे भरतीसाठी आपण जबरदस्त असं पुस्तक तयार केलेलं आहे. R R B group D साठी एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा आपण संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं असं एकमेव पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला एकशे वीस प्रश्नपत्रिकांसोबत गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरणासहित दिलेलं आहे. या पुस्तकाची किंमत फक्त पाचशे रुपये आहे. जर तुम्ही बुक स्टॉलवरून घेतलं किंवा ऑनलाईन घेतलं इथे डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. लेखक आहेत विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला मेसेज करायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच येईल. जर तुम्हाला पुस्तक ऑनलाईन घ्यायचं असेल तर बघा, इथं मी जे इथं चित्र काढतो या ठिकाणी असा बॉक्स आहे, या बॉक्सला म्हटलं जातं प्रोडक्ट. या प्रोडक्टवर जर क्लिक केलं तर तुम्हाला डायरेक्ट हे पुस्तक इथूनच या व्हिडिओवरूनच तुम्हाला ऑनलाईन विकत घेता येईल, केव्हा हा व्हिडिओ संपल्यानंतर. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक सात, रासायनिक समीकरणात ए क्यू हे संकेतन काय दर्शवते? रासायनिक अभिक्रिया असेल, for example H two O plus C O two it gives C H C O two किंवा O H two C O four हे तुम्हाला मिळेल. ही रिॲक्शन आहे. तर याच्यामध्ये जर एक्यू एक्यू लिहिलेला असेल तर तो काय दर्शवतो हे तुम्हाला इथं विचारलेलं आहे. हे तुम्हाला इथं विचारलेलं आहे. तो वायू दर्शवतो, द्रव दर्शवतो, घन दर्शवतो का जलीय दर्शवतो? तर सातव्या क्रमांकाचं उत्तर आहे तुमचं ऑप्शन क्रमांक चार, हा जलीय दर्शक असतो, एक्यू ॲक्वा. ठीक आहे. खालीलपैकी कोणत्या खाण्याच्या सोड्याचा उपयोग नाही? खालीलपैकी कोणत्या खाण्याच्या सोड्याचा उपयोग नाही? तर बघा, ब्लिचिंग ॲक्शन, आम्लविरोधित एक घटक म्हणून, बेकिंग पावडरच्या निर्मितीत, सोडा आम्ल अग्निशामकात. कशामध्ये बेकिंग सोड्याचा उपयोग होत नाही हे तुम्हाला इथं विचारलेलं आहे. तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे की विरंजक कृती म्हणजे ब्लिचिंग ॲक्शनमध्ये सोड्याचा उपयोग होत नाही, बाकी तीनही ठिकाणी सोड्याचा उपयोग होतो. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक नऊ. हा प्रश्न बघण्याआधी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. याने काय होतं, काही होत नाही, एक रुपयासुद्धा तुम्हाला लागत नाही, परंतु आमचा कॉन्फिडन्स, आमचा आत्मविश्वास वाढतो, आम्हाला स्फूर्ती मिळते त्यासाठी. चला, खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे?
जीवत इंधन, कोळसा आणि पेट्रोलियम अंतिमतः संपुष्टात येतील. ओके, कोणतं योग्य आहे तुम्हाला ते विचारलेलं आहे. ठीक आहे, ठीक आहे, ही येतील का तर बनतच राहतील ना. त्यानंतर नैसर्गिक साधनसंपत्तीचे शाश्वत व्यवस्थापन हे सोपे काम आहे. ओके, हे तुमचं बरोबर आहे. तुम्हाला काय विचारलं? अयोग्य. तुम्हाला अयोग्य विचारलंय, अयोग्य विचारलंय म्हणजे चुकीचं विधान तुम्हाला इथं निवडायचं आहे. तर जीवाश्म इंधन, कोळसा, पेट्रोलियम अंतिमतः संपुष्टात येतातच, बरोबर आहे. त्यानंतर आपण हे स्वीकारायला हवे की लोक प्राधान्य म्हणून स्वतःच्या सर्वोत्तम हितासह कार्य करतील, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर जीवत इंधनाचे दहन आपल्या पर्यावरण पर्यावरण दूषित करते, आपण या साधन संपत्तीचा विवेकी वापर करणे गरजेचं आहे, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं चुकते. नैसर्गिक साधन संपत्तीचे शाश्वत व्यवस्थापन हे सोपं आहे, सोपं नाही, हे खूप कठीण आहे, हे खूप कठीण आहे. त्यामुळे उत्तर क्रमांक दोन हे तुमचं यायला पाहिजे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक दहा, हिमालयाची सर्वात बाह्य पर्वतरांग. आता हिमालय तुम्हाला माहिती असेल, हिमालय तुम्हाला हा माहिती असेल. ओके, तर ह्या तुमच्या हिमालयाच्या रांगा आहे. तुम्हाला बाह्य हिमालय विचारलाय, बाह्य म्हणजे वरचा हिमालय. ओके, तर शिवालिक आहे जी नऊशे ते अकराशे मीटर उंचीच्या दरम्यान आहे, तिची रुंदी कितीच्या दरम्यान आहे? तुम्हाला रुंदी विचारली आहे. तुम्हाला काय सांगितलं त्यांनी? त्यांनी तुम्हाला त्याची उंची दिली आहे परंतु रुंदी दिली नाही. तुम्हाला रुंदी त्याची विचारलेली आहे, रुंदी किती असायला पाहिजे? दहा ते पन्नास किलोमीटर, तीस ते पंचावन्न, पंधरा ते पंचवीस, पंचवीस ते चाळीस, किती किलोमीटर त्या पर्वताची रुंदी आहे हे तुम्हाला इथं विचारले. तर त्या पर्वतांची रुंदी आहे दहा ते पन्नास किलोमीटर एवढी. किती आहे? दहा ते पन्नास किलोमीटर एवढी. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणत्या पर्यायाचा परिणाम म्हणून सरासरी राजकीय तुटीमध्ये वाढ होईल? खालीलपैकी कोणत्या पर्यायाचा परिणाम म्हणून सरासरी राजकोषीय तुटीमध्ये वाढ होईल? महसुली उत्पादनात घट, महसुली उत्पन्नात वाढ, विदेशातून घेण्यात येणाऱ्या कर्जामध्ये घट, आर बी आय कडून कर्ज घेण्यामध्ये कपात. तर या प्रश्नाचं उत्तर अगदी मार्मिक, म्हणजे असं की जो ज्याचा अर्थशास्त्र इकॉनॉमिक्सचा अभ्यास चांगला आहे त्या मुलाला याचं प्रश्नाचं उत्तर जमायला पाहिजे. तर बघा, तुम्हाला विचारलं काय की सरासरी राजकोषीय राजकोषीय तुटीमध्ये वाढ होईल. महसुली उत्पन्नात जर घट झाली तर काय होईल? राजकोषीय तुटीमध्ये वाढ होईल ना. जर उत्पन्नच तुमचं कमी यायला लागलं महसुली तर तुमची काय वाढेल? तूट वाढेल, बरोबर आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक. ओके, चला, महसुली उत्पन्न घट झालं की तुमची तूट वाढली, महसुली उत्पन्नात वाढ झाली तर राजकोषीय तुटीमध्ये कमतरता होईल. एकदम सोपा आहे. चला, प्रश्न क्रमांक बारा, भारतीय राज्यघटनेची बारावी अनुसूचीच्या अधिकार अधिकार आणि जबाबदाऱ्यांशी संबंधित आहे. तुम्हाला बारावी अनुसूची विचारलं ही कशाशी संबंधित आहे, तर शहरी स्थानिक संस्था, पंचायती, राज्य, केंद्र. तर बारावी अनुसूची जी आहे ती शहरी स्थानिक सं संस्था याशी निगडीत आहे. प्रश्न क्रमांक तेरा, ईस्ट इंडिया कंपनीच्या कार्याचे ईस्ट इंडिया कंपनीच्या कार्याचे नियमन करण्यासाठी ब्रिटिश संसदेने रेग्युलेटिंग ॲक्ट केव्हा मंजूर केला? तर रेग्युलेटिंग ॲक्टचं तुम्हाला वर्ष विचारले, रेग्युलेटिंग ॲक्टचं तुम्हाला इयर विचारलं आहे, केव्हा हा पास्ड झाला होता म्हणजे मंजूर केला होता. तर एक अठराशे पंच्याहत्तर, सतराशे त्र्याहत्तर, अठराशे एकसष्ट, सतराशे त्र्याण्णव कुठल्या वर्षी हा मंजूर झाला? तर सतराशे त्र्याहत्तर, सतराशे त्र्याहत्तर या वर्षी हा मंजूर झालेला आहे. राईट. चला प्रश्न क्रमांक चौदा, समजा राममोहनने समजा राममोहनने एका गोलाकार नालकुंतलाच्या अक्षावर एक दंडगोलाकार दंडचुंबक ठेवला. आता तो ना नालकुंडतलाच्या अक्षाभोवती चुंबक फिरवत आहे. कुंडलातील प्रेरित विद्युतधारा असेल नालकुंडतलाच्या लांबीच्या प्रमाणात, नालकुंडतलातील वेढ्यांच्या संख्येच्या प्रमाणात, शून्य, नालकुंडतलाच्या रोधाच्या व्यस्त प्रमाणात. थोडासा प्रश्न हा ट्रिकी आहे. नालथिंद हे कोणाला मराठीवाल्याला समजणार नाही, पण तरीही या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे शून्य. ठीक आहे, शून्य, कारण इकडचं निगेटिव्ह आणि इकडचं पॉझिटिव्ह हे शून्य तिथं करून टाकते तुमचा रोधित भार. ठीक आहे, चला मी मी बाबासाहेब तेच म्हणतो, फिलिपेननी अशी कमेंट मारली की डोक्याच्या वरून गेला, तो प्रश्न डोक्याच्या वरून जाणारच होता. एकदा पॉज करून तो प्रश्न समजून घ्या. भारतातील हिमालयातील पर भारतातील हिमालयातील सर्वात पश्चिमेकडील नदी खालीलपैकी कोणती आहे? ओके, तुम्हाला माहिती असेल, उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. तर भारतामधील पश्चिमेकडील नदी तुम्हाला विचारली, म्हणजे या भागातली नदी तुम्हाला विचारलेली आहे. तर कुठली आहे? लुणी, भगीरथी, सिंधू, अलकनंदा. तर कुठली नदी येईल? तर भगीरथी नदी ही भारतातील पश्चिमेकडील नदी आहे. ठीक आहे, चला तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया, कारण त्यांच्याकडून आपल्याला हे लेक्चर रोज मोफत मिळतात. आज आपण R R B group बीचं ग्रुप डीचं तुमचं बेचाळीसव्या क्रमांकाचं लेक्चर घेतलंय. जवळपास साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद जेवढे लेक्चर होतील तेवढे लेक्चर तुमच्यासाठी घेत राहू. sachin kurund सरांचे पुस्तकं जर तुम्हाला विजयपथ पब्लिशिंगची घ्यायची असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. नाही तर तुम्हाला या ठिकाणी असं एक चिन्ह दिसेल ज्याला प्रोडक्ट असे म्हणतात, याच्यावर क्लिक करून तुम्ही पुस्तक विकत घेऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.